नवीन वर्षाची सुरुवात झाली की मराठी सणांनाही सुरुवात होते. यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. भारतात विविध नावांनी हा सण ओळखला जातो. तर संक्रांतीत तीळ आणि गुळापासून बनवलेल्या पदार्थांना खूप जास्त महत्त्व असते. तर अशातलाच एक पदार्थ आहे तो म्हणजे तिळगुळ पोळी. तर आज आपण खमंग, खरपूस आणि खुसखुशीत अशी तिळगुळ पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. tilgulpoli बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी बेसन पीठ, 2 वाटी बारीक चिरलेला गूळ, 3 ते 4 चमचे तेल आणि थोडंसं मीठ. तर सर्वप्रथम आपण पोळीच्या आवरणासाठी कणिक मळून घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चांगलं चाळून घ्यायचंय. यामध्येच आपण 2 चमचे बेसन पीठ ॲड केले, चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आता यावरती आपण 3 ते 4 चमचे जे तेल घेतलं होतं ते चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि या कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला यावरती टाकायचं आहे. सुरुवातीला आपण चमच्याने याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. आणि यानंतर हाताने हे तेल आपल्याला सर्व पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं मुटका याचा तयार होतो ज्यावेळेस तेल जे आहे सर्व पिठाला चांगलं लागलं जातं. आता हे झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळूहळू करत पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम मऊसर असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. कणिक ही जास्त पातळ नसावी किंवा जास्त घट्ट पण नसावी. आपण नॉर्मली चपात्यांसाठी ज्या पद्धतीची कणिक मळतो त्याच पद्धतीची कणिक मळायची आहे, परंतु त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक आपल्याला या ठिकाणी मळून घ्यायची आहे. तर मी सर्व कणिक या ठिकाणी अशा पद्धतीनं मळून घेत आहे. तर बघा, या ठिकाणी आपली कणिक मळून झालेली आहे. कणिक ही अशा पद्धतीची असावी, जास्त पातळ नसावी. आता ही आपण झाकून ठेवणार आहोत. तुम्ही यावरती एखादा ओला कपडा देखील ठेवू शकता. कणिक भिजेपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसवरती एक कढई तापवायला ठेवली आहे. कढई चांगली तापली की आता यामध्ये आपण तीळ भाजून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ ॲड केल्यानंतर 4 ते 5 मिनिटांमध्येच हे तडतड उडायला लागतात की असं समजावं की आता या ठिकाणी आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ जे आहेत ते थोडेसे फुगतात आणि तडतड उडायला लागले की समजावं की सगळे तीळ आपले भाजून झालेले आहेत. अशा वेळेस गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि कढईमध्येच थोडा वेळ तुम्ही तीळ ते तसेच ठेवायचे आहेत. आणि यानंतर हे तीळ आपण एका ताटावरती काढून घेणार आहोत, म्हणजे ते चांगले थंड होतील.
आता यानंतर आपण बेसनपीठ भाजून घेणार आहोत. तर बेसनपीठ भाजून घेताना गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जे गोळे तयार झालेले असतात पिठाचे ते आपल्याला फोडून घ्यायचेत आणि कंटिन्युअस हलवत राहत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बेसनपीठ भाजून झालं की त्याचा असा खमंग वास सगळीकडे दरवळतो. तर समजावं आपलं बेसनपीठ या ठिकाणी भाजून झालेलं आहे. 5 ते 7 मिनिट मला हे बेसनपीठ भाजून घेण्यासाठी लागलेले आहेत. आता हे बेसनपीठ देखील आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत, परंतु गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि कढईतच त्याला थंड होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला याला थोडंसं हलवत राहायचं आहे 1-2 मिनटं, थोडीशी कढई थंड होईपर्यंत, म्हणजे बेसनपीठ हे एकदम खरपूस भाजून निघेल. तीळ या ठिकाणी थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीनं एकदम बारीक आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आता हे सर्व तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि यासोबतच बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला यामध्ये आता मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम हा जो 2 वाटी गूळ आहे तर तो आपण त्यामध्ये ॲड करूयात आणि तो तिळामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. सोबतच आपण हे बेसनपीठ देखील ॲड करूयात आणि ह्या सर्व गोष्टी आपण एकजीव करून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला या हाताने मिक्स करायच्या आहेत आणि यानंतर याला आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पूड देखील ॲड करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही 1 टीस्पून वेलची पूड आणि थोडंसं जायफळ या ठिकाणी ॲड करू शकता. मी या ठिकाणी वेलची पूड आणि जायफळचा वापर करत नाहीये. हे हाताने मिक्स करून झालं की आपण याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, म्हणजे हे सगळं एकजीव होईल. 2 ते 3 बॅचमध्ये मी हे मिक्सरमधून सर्व फिरवून घेतलेलं आहे. जास्त फिरवण्याची गरज नाहीये, थोडंसं पल्स मोडवरती आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी असा थोडासा गोळा देखील याचा तयार होतो. आता आपण लगेचच पोळ्या करूयात. सारणाची सर्व तयारी होईपर्यंत पीठ आपलं एकदम चांगलं भिजलेलं आहे. आता छोटासा एक उंडा घ्यायचा आहे आणि हाताने त्याला अशा पद्धतीनं वाटीचा आकार द्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण आपलं कोरडं असतं पण it's okay, ते भरल्या जातं चांगलं. तर याला अशा पद्धतीनं वाटीमध्ये ठेवून यानंतर अंगठ्याने आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि बाहेरच्या कडा या ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. तर ज्या पद्धतीनं आपण पुरण भरतो त्याच पद्धतीनं आपल्याला सारण भरायचे. बोटाने हळूहळू सारण आतमध्ये सरकवत जायचं आहे आणि या पोळीच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्यात. एक्स्ट्राचं कणिक आपल्याला काढून टाकायचं आहे. यानंतर पिठामध्ये गोळा बुडवून हाताने अशा पद्धतीनं छोट्याशा पुरीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि यानंतर आपली पोळी लाटायला सुरुवात करायची आहे. तर बघा ज्या पद्धतीनं पुरणाची पोळी आपल्याला लाटताना एकदम मऊसर अशी लाटता येते तशा पद्धतीनं तिळाची पोळी लाटता येत नाही. थोडंसं आपल्याला जास्त प्रेशर तिळाची पोळी लाटताना द्यावं लागतं. पोळी चांगली लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं मी ही लाटून घेतलेली आहे. आता कडेपर्यंत सारण बऱ्याच वेळा जात नाही, तर अशा वेळेस काय करायचं आहे की चाकूने एक्स्ट्राचा जो भाग आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. गूळ हा चिकट असतो, त्यामुळे पुरणासारखं ते असं एकदम काठोकाठ पसरल्या शक्यतो जाणार नाही.
त्यामुळे अशा पद्धतीनं त्याचे काठ काढून घ्यायचे आहेत आणि ही जी पोळी आहे आता आपण तव्यावरती मंद गॅसवरतीच भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच पोळी भाजून घ्यायची आहे, म्हणजे पोळी चांगली भाजल्या जाईल आणि गूळ जो आहे लवकर वितळून तो बाहेर येणार नाही. एखादी पोळी लाटताना ती फुटली तरी काहीही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे असं एकदमच गूळ बाहेर येऊन ती पोळी खराब होणार नाही. तर अशा पद्धतीनं ही जी पोळी आहे तेल किंवा तूप लावून चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी पोळी आहे किती खरपूस या ठिकाणी भाजून घेतलेली आहे. थोडीशी जी गरम असते तेव्हा ती थोडीशी मऊसर असते, परंतु जेव्हा ही पोळी थंड होते तर तेव्हा ती थोडीशी कडक बनते. तर अशा पद्धतीनं आपण सर्व पोळ्या या ठिकाणी बनवून घेणार आहोत. पोळ्या भाजून झाल्या की त्या आपल्याला एका चाळणीवरती ठेवायच्या आहेत, म्हणजे पोळ्या वाफ धरून चिकट होणार नाहीत. तर मी सर्व पोळ्या या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहेत. तर बघा या ठिकाणी आपली तिळाची खमंग खरपूस आणि खुसखुशीत अशी पोळी तयार झालेली आहे. ही पोळी तुम्ही तुपाबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही तशीच खाल्ली तरी ती चवीला अतिशय छान लागते. एक पोळी मी या ठिकाणी तोडून दाखवत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या पोळ्या ज्या आहेत त्या एकदम मऊसर राहत नाहीत, थोड्याशा कडक यानंतर बनतात. तर बघा अशाच पद्धतीनं या पोळ्या आपण बनवू शकतो आणि ह्या 7 ते 8 दिवस खराब होत नाहीत. प्रवासासाठी देखील तुम्ही या घेऊन जाऊ शकता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.